या महाराष्ट्राचा, या देशाचा जर राजा कोणी जर असेल तर ह्या आमचा ओबीसी राजा आहे. म्हणून त्यांना माहिती आहे सत्तेधारी लोकांना. आज तुमची आमची परिस्थिती बघा, ह्या सरकारने विचारातून हे कधी जेव्हा त्याची सुरुवात झाली राजकीय पवार साहेबांची, तेव्हापासून पवार साहेब आपल्या ओबीसीच्या पाठीशी उभे राहिलेले आहे, ओबीसी साठी लढलेले आहे, ओबीसीला न्याय मागून देण्यासाठी लढलेले आहे. म्हणून आज ओबीसीचे अध्यक्ष राजाभाऊ आमचे, या राजाभाऊला 2 महिने ते घरी जाणार नाही आहे. 2 महिने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये MANDAL YATRA नेणार आहे. ज्या दिवशी 9 ऑगस्टला नागपूरमधून सुरुवात केली, माननीय आदरणीय पवार साहेब त्या यात्रेचं उद्घाटन करायला आले, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला या मंडल यात्रेची दखल घ्यावं लागली आणि दखल घेऊन त्यांनी स्टेटमेंट दिलं, कारण की त्यांना माहित आहे या महाराष्ट्राचा, या देशाचा जर राजा कोणी जर असेल तर ह्या आमचा ओबीसी राजा आहे. म्हणून त्यांना माहिती आहे सत्तेधारी लोकांना. आज तुमची आमची परिस्थिती बघा, ह्या सरकारने विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलं होतं माझ्या शेतकरी बापाला. या देशाचा पोशिंदा कोण आहे? या देशाचं अर्थव्यवस्था कोणाच्या भरोश्यावर चालते? या देशाचं अर्थव्यवस्था या माझ्या शेतकरी बापाच्या भरोश्यावर चालते. आणि माझ्या शेतकरी बापाला आश्वासन दिलं होतं, जर आमची सत्ता आली तर आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी सर्वात पहिला करू, सुरुवातीला करू. एक वर्ष लुटून गेलं, कर्जमाफी झाली का? कर्जमाफी झाली? फक्त चॉकलेट द्यायचं काम करत आहे. आणि हेच प्रश्न पत्रकार लोकांनी या सत्तेधारी लोकांच्या नेत्यांना विचारले का तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करणार होते तर तुम्ही केव्हा करणार आहे? तर यांचे प्रश्न काय आले, उत्तर काय आलं? वेळ पाहून, परिस्थिती पाहून योग्य टायमामध्ये आम्ही कर्जमाफी करू शेतकऱ्यांची. अहो, या सरकारला माहिती आहे का, या महाराष्ट्रात जेवढ्या आत्महत्या शेतकरी बाप करतो, शेतकरी युवक करतो, सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या या विदर्भात होत आहे, या विदर्भामध्ये होत आहे. आणि दिवसाचा आकडा तुम्हाला माहिती आहे, 8 ते 10 युवक शेतकरी किंवा ज्येष्ठ शेतकरी असो, शेतकरी बाप 8 ते 10 लोक रोज आत्महत्या करत आहे. रोज वर्षाचे 4000 शेतकरी मरत आहे.
आणि 5 वर्षाचा जर विचार केला तर 20,000 शेतकरी 5 वर्षामध्ये मरणार. आणि हे लोक म्हणतात का योग्य वेळ आली आणि परिस्थिती राहिली तेव्हा आम्ही कर्जमाफी करू. म्हणजे हे गोष्ट क्लिअर झालेली आहे की रोज शेतकरी मरत आहे, आत्महत्या करत आहे. म्हणजे यांना आणखी वाट बघायची आहे का आणखी शेतकरी किती मरते म्हणून. हे असं शेतकरी सरकार गेंड्याच्या कातडीचं बनलेलं सरकार आहे. यांना कधी जाग येणार नाही. अरे, आमच्या शेतकरी बांधवाने दिल्लीच्या बॉर्डरवर या शेतकऱ्यांनी 2 वर्ष आंदोलन केलं, 2 वर्ष आंदोलन केलं, 600 शेतकरी मरण पावले, 600 शेतकरी, तरी या सरकारला जाग आली नाही. या देशाच्या पंतप्रधानाने येऊन सुद्धा पाहिलं नाही का शेतकरी इतक्या मोठ्या प्रमाणात तिथं आंदोलनामध्ये मरत आहे. 3 कायद्यामध्ये तरतूद करा, फक्त त्याची मागणी होती, 3 कायद्यात तरतूद करा. पण या सरकारला जाग आलेली नाही आहे. हे असं दिशाभूल करणार सरकार, म्हणून आपण जागा झालं पाहिजे, आपण परिवर्तन केलं पाहिजे. यासाठी या सर्व MANDAL YATRA सर्व काढावं लागते आणि तुम्हाला आम्हाला सर्व समाजाचे घटक आपल्याला एकत्रित आणावं लागत आहे. आज हे म्हणतात विकास केला, विकास केला, कोणता विकास केला हो? जे काही रोड बनलेले आहे, या भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत या लोकांची सत्ता आहे. जे काही रस्ते बनलेले आहे ते रस्ते चांगल्या दर्जाचे झालेले आहे. अरे, एक महिना होत नाही रोड बनण्यासाठी, त्याला मोठे मोठे गड्डे पडते. निकृष्ट दर्जाचं काम या भारतीय जनता पार्टीचे या महाराष्ट्रामध्ये आहे. एक तरी रोड चांगला दाखवा का वर्षभरात त्या रस्त्याला गड्डा पडलेला नाहीये. एक तरी रोड या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना दाखवा. अरे, आमचा नांदगावचा उड्डाण पूल, मी माननीय आदरणीय गडकरी साहेबांकडे स्वतः जावं लागलं निवेदन देण्यासाठी का त्या पुलाला फक्त 4 वर्ष झालेल्या नवीन बनण्यासाठी दोनदा आरपार गड्डे पडलेले आहे, आरपार गड्डे पडले. अरे, त्या गड्ड्यात जर गाडी फसली, रात्रीच्या वेळेस जर आमचा युवक मित्र जर रस्त्याने चालत आला, परिवार जर गाडीवर बसून राहिला, तो मृत्यू घेणारा गड्डा होता, मृत्यू देणारा गड्डा होता. पण या सरकारला जाग येत नाही. आज वाडा वाडा परिसरामध्ये फिरा, और नाल्याची व्यवस्था बरोबर नाही, पाणी रोडवर आहे आणि रोड बनला का गड्डा तुरंत पडते. एकही यायचा कॉन्ट्रॅक्टर दाखवा भारतीय जनता पार्टीचा का चांगल्या दर्जाचं यांनी काम कुठं तरी केलं असेल म्हणून. आणि या सरकारला आणखी एक सांगतो, या हिंगणघाटामध्ये डागा मिल आहे.
राजाभाऊ, डागा मिल आहे आमच्या इथे. या मिलाला 130 वर्ष झालेले आहे. इंग्रजाच्या काळातला मिल आहे. इंग्रजाच्या काळामध्ये दोनच मिल होते या वर्धा जिल्ह्यामध्ये, एक डागा मिल आणि मोता मिल. आता 130 वर्ष या डागा मिलला झाले, तो मिल 10 वर्ष झाले बंद पडलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे आमचे पालकमंत्री, या वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री, पालकमंत्री साहेबांनी दोन मिलासाठी, असे दोन मिल आणखी दोन बंद पडलेले आहे. एक पुलगावचा मिल आहे आणि एक वर्धेचा कुठचा तरी मिल आहे. अशा दोन मिलासाठी निवेदन दिलेलं आहे पालकमंत्री साहेबांनी की ते दोन्ही मिल चालू करण्यात यावं. आमची सुद्धा मागणी आहे का ह्या डागा मिल 10 वर्षापासून बंद पडलेला आहे. 5000 लोक बेरोजगार झालेले आहेत त्या भागातले आणि आमच्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे. तर हा मिल तातडीनं चालू करावं, त्यासाठी फंड आणावं, नाही तर आम्ही आमचं नेक्स्ट आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं या डागा मिलसाठी राहणार आहे. सर्व लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण हे काय सत्ताधारी लोकांचं, या सरकारचं, तुम्हाला आम्हाला बोलता येत नाही. तुम्ही आम्ही बोलायला गेलो तर आम्हाला केसेस लागतात. मी आता तुकडोजी वार्डमध्ये झोपडपट्टी आहे आणि त्या झोपडपट्टीबद्दल त्या वार्डातल्या लोकांनी आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये मी सहभागी झालो. मी एकटा सहभागी नाही, अनेक पक्ष सहभागी झाले. आणि सहभागी झाल्यानंतर मी तिथं स्टेटमेंट दिलं का इथं या लोकांची तक्रार आमच्याकडे आलेली आहे की या भागामध्ये व्यवसाय चालतात, दारूचे व्यवसाय चालतात. त्या जनतेनं आमच्याकडे निवेदन दिलं की असं असं आमच्या भागामध्ये आहे. आंदोलन केलं, चक्काजाम केला, आमच्या सर्व लोकांवर गुन्हे दाखल झाले. गुन्हे दाखल झाले, ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे, पण माझ्याबद्दल त्या झोपडपट्टीतल्या लोकांना भडकवून, अरे ते लोक आमचे आहे, मी त्यांना उचला म्हणलं नाही, त्यांना पुनर्वसन करा, त्यांना स्थायी पट्टे द्या, परमनंट पट्टे द्या, त्यांच्या नावावर करा आणि त्यांचं पुनर्वसन करून ते झोपडपट्टी काढा अशी मागणी केली होती. पण माझ्या विरोधात मोर्चा काढला आणि मोर्चा काढून का म्हटलं, अतुल वांदिलवर ॲट्रोसिटी लावा. अतुल वांदिले ॲट्रोसिटी काऊन? कारण की अतुल वांदिले या सत्तेच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे म्हणून ॲट्रोसिटी लावा. म्हणजे काय हुकुमशाही आहे का हिटलरशाही आहे? तुम्हाला आम्हाला या संविधानाने, या लोकशाहीने जो अधिकार दिलाय भांडण्याचा, आवाज उचलण्याचा जो अधिकार दिलेला आहे, आवाज सुद्धा उचलाचा अधिकार आपल्यापासून हे काढत आहे. आज ॲट्रोसिटी लावा म्हणून निवेदन दिलं आणि असू दे, असू भाऊ. तो विषय काय होता? छोटासा विषय होता. त्या भागातल्या लोकांना त्रास होत होता. त्यांनी सांगितलं का हे उचलली झोपडपट्टी, यांना पुनर्वसन द्या, नवीन पट्टी द्या, त्यांच्या नावावर प्लॉट करून द्या. आणि आम्ही पुनर्वसनचंच टायटल दिलं होतं का पुनर्वसन करून द्या, पण माझ्या नावावर ॲट्रोसिटी लावा असा मोर्चा या सत्तेधारी लोकांनी त्यांना काढावा लावला. म्हणजे तुम्ही आम्ही सर्व लोक आवाज उचलाचा नाही. या संविधानानं आपल्याला लोकशाही दिलेली आहे, तुम्हाला आम्हाला अधिकार दिलेला आहे का जिथं अन्याय होत असतील तिथं आवाज उचलला पाहिजे. पण हे सरकार दाबण्याचा प्रयत्न करते, खोट्या केसेस लावते आणि माझ्या नावाचे चुकीचे व्हिडिओ बनवले, डबल ढोलकी वाजवते बा. अरे पूर्ण तर व्हिडिओ दाखवा. फक्त खोटं बोलण्याचं काम आणि कोणाही व्यक्तीचा अपप्रचार करण्याचं काम हे मानव भाजप सरकार करत आहे. म्हणून तुम्ही आम्ही सर्व लोक जागृत झालो पाहिजे. आपण जिथपर्यंत जागृत होणार नाही तिथपर्यंत आपल्याला न्याय भेटणार नाही. आता माननीय आदरणीय राहुलजी गांधी साहेब, राहुल गांधी साहेबांनी उघडकीस यांची चोरी पकडलेली आहे. जे मतदान यांना जे भेटलेलं मतदान आहे हे चोरीचं मतदान आहे, चोरीचं मतदान, जनतेचं मतदान नाही आहे. जनतेनं न्याय दिलेला आहे, जनतेनं आपल्याला मतदान मारलेलं आहे. कारण की जनतेला माहित होतं का हे भ्रष्टाचारी सरकार आहे, प्रत्येक कामात भ्रष्टाचार करतात आणि एक नंबर खोटं बोलण्याचं बोलणारं सरकार आहे. पण राहुल गांधी साहेबांनी आता चोरी पकडलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही कसं हारलो आणि आमचे मतदान तुम्ही कसे चोरले हे पुराव्यासहित आम्ही पत्रकार परिषदमध्ये सांगणार आहोत आणि जनता जागृत होणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये. मी सर्व वेळेचा भान ठेवून आणखी आदरणीय नेते आलेले आहे, मोठे नेते आलेले आहे, नितीनजी कळाणे सर आलेले आहे, खासदार साहेब आहे, हे सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि तुम्ही उन्हात तापत आहे. मी सर्वांचे मनापासून तुम्ही आले, OBC बद्दल तुम्हाला जागरूकता आहे आणि तुम्ही वेळात वेळ आपला अनमोल वेळ इथं दिला, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.